नाशिक जिल्ह्यात बारा तासात तीन हजार दोनशे सत्तर रक्तदात्यांचे योगदान, जागतिक गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड स्थापना. Nashik A I O C D आणि एम एस सी डी एचे अध्यक्ष माननीय श्री जगन्नाथजी शिंदे अप्पासाहेब यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त देशव्यापी महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आणि या देशव्यापी ऐतिहासिक उपक्रमात एकाच दिवशी ऐंशी हजार सहाशे नऊ रक्तदात्यांनी रक्तदान करून जागतिक गिनीज बुक रेकॉर्ड प्रस्थापित केला. नाशिक जिल्ह्यात तब्बल तीन हजार दोनशे सत्तर रक्तदात्यांनी केवळ बारा तासात रक्तदान करत या विक्रमात मोलाचा वाटा उचलला. नाशिकमध्ये काशी लोहनाना मंगल कार्यालय पंचवटी येथे मुख्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. तसेच Gole colony, Suyash hospital, Sahyadri medical, Srisha hospital, Jairam hospital, Loksankalp group, Deolali camp यासह एकूण अकरा ठिकाणी रक्तदान शिबिरे पार पडली. या भव्य उपक्रमाला यशस्वी करण्यासाठी जगदीश भोसले, प्रशांत पुरकर, सचिन यादव, शरद धनवटे यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच राज्य संघटनेचे सेंट्रल झोन जनसंपर्क अधिकारी जगदीश भोसले, नाशिक शहर अध्यक्ष प्रशांत पुरकर, सचिन यादव, अमित कवडे, महेंद्र शाह, उमेश पवार, सचिन गायके, निलेश कुलते, मनोज लोढा, शरद धनवटे, योगेश बगरेचा, मयूर अलाई, संदीप शेवाळी, जिल्हाध्यक्ष सुदेश आहेर आणि कौन्सिल अध्यक्ष अतुल आहिरे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
आज दिनांक चोवीस जानेवारी रोजी आमचे अखिल भारतीय औषध विक्रेता संघाचे अध्यक्ष आदरणीय श्री जगन्नाथ आप्पाजी शिंदे यांचा दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी वाढदिवस असतो. त्याचबरोबर आमची अखिल भारतीय औषध विक्रेता संघाला पन्नास वर्ष पूर्ण होत असल्यामुळे आम्ही आज संपूर्ण भारतभरामधनं चोवीस तासामध्ये पंच्याहत्तर हजार रक्तदाते नवीन निर्माण करण्याचा मानस गाठलेला होता आणि जवळपास तो आता आमचा पूर्ण होतोय. त्याचबरोबर पंचवटी विभागामध्ये व संपूर्ण नाशिक जिल्ह्यात आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पाच जिल्ह्यांमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात अशाच पद्धतीने सर्व देशभरात एकाच वेळेस एका वेगवेगळ्या ठिकाणी विविध ठिकाणी ब्लड संकलनाचा कॅम्प आम्ही आयोजित केलेला आहे. आणि आमचा मानस आहे की हा संपूर्ण ब्लड डोनेशन कॅम्प जो आहे गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदणीकृत व्हावा आणि त्या दृष्टिकोनातूनच आमचे पावलं आता उचलले गेलेले आहेत. आणि ही प्रेरणा संपूर्ण आम्हाला आज आप्पासाहेबांचे वय वर्ष पंच्याहत्तर वर्ष गाठत असताना त्यांच्या माध्यमातूनच मिळते, कारण अहोरात्र केमिस्ट बांधवांसाठी आणि फार्मसिस्ट बांधवांसाठी ते दैनंदिन जीवनामध्ये आयुष्याचे दररोज सोळा ते सतरा तास फार्मसिस्टसाठी आणि केमिस्ट बांधवांसाठी झटत असतात आणि त्यांच्या प्रेमापायीच आणि त्यांच्या प्रेमापोटीच इतक्या संपूर्ण लोक उत्साहाने रक्तदान संपूर्ण जनतेसाठी करत आहेत, त्याबद्दल आपले संपूर्ण धन्यवाद. त्याचबरोबर आमच्या राज्य संघटना M S C D A central झोनतर्फे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा प्रयत्न केला गेलेला आहे आणि आमचे नाशिक शहराचे अध्यक्ष प्रशांतजी पुरकर यांनी सुद्धा अहोरात्र दिवस रात्र गेल्या आठ दहा दिवसापासून या रक्तसंकलन कॅम्पसाठी मेहनत केलेली आहे, त्या त्याबद्दल त्यांचेही आभार.
संपूर्ण रक्तदान शिबिराचा माननीय आप्पासाहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त टीम दिलेला आहे. सर्व पण मी आभार मानतो. धन्यवाद.